पुण्यातल्या FTII मध्ये लावण्यात आलेल्या बॅनरमुळे आता नवीन वादाला तोंड फुटलेलं आहे. अयोध्येत राम मंदिर लोकार्पण सोहळा होत असताना इथल्या काही विद्यार्थ्यांनी बाबरीच्या स्मरणार्थ एक बॅनर कॅम्पसमध्ये लावलं होतं. बाबरी पाडली जाणं म्हणजे संविधानाचा मृत्यू अशा आशयाचं वाक्य या बॅनरवर लिहिण्यात आलं. सोशल मीडियावर त्याचा फोटो व्हायरल झालेला आहे. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ कारवाई करत हा वादग्रस्त बॅनर काढायला लावला. दरम्यान FTII मध्ये आता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
इथली जे स्टुडंट असोसिएशन आहे त्यांनी एक बॅनर इथे लावला होता. त्यामध्ये त्यांनी एक निषेध करण्यासाठी, म्हणजे त्यामध्ये बाबरी मस्जिद आणि संविधान असे प्रकारचा एक उल्लेख होता आणि त्याचा निषेध म्हणून त्यांनी स्टुडंट असोसिएशनने लावला होता. मग काही 8-10 जण बाहेरून येऊन त्यांनी ते जे बॅनर आहे ते बॅनर फाडला. त्याची आपसात बाचाबाची वगैरे झालेली आहे. त्याबद्दल कायदेशीर जे आहे आता कारवाई करण्यात येणार आहे. जशा प्रकारे आता आम्ही त्याच्याकडून विचारपूस करीत आहोत.